नमस्कार, KHARA SAMNA NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत. भीषण उष्णतेमुळे आणि मागच्या वर्षी झालेल्या कमी पावसामुळे सध्या राज्यात पाणी टंचाई दिवसेंदिवस भीषण रूप धारण करीत आहे. राज्य सरकार राज्यातील सहा हजारहून अधिक गावांमध्ये टँकर पाणीपुरवठा सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः जातीने या गोष्टीवर लक्ष ठेवून आहेत. पुणे, नाशिक, मराठवाडा विभागातील सर्वाधिक गावामध्ये हा पाणीपुरवठा होत आहे. आज घडीला एक हजार आठशे सदोतीस गावे आणि चार हजार तीनशे अठरा वाड्या असे एकूण सहा हजार एकशे पंचावन्न गावामध्ये पाणीपुरवठा सुरू आहे. जलसिंचनाच्या अनेक योजना सरकारद्वारे सुरू आहेत, अशी माहिती शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते प्रवक्ते अरुण वसंत सावंत यांनी दिली.
मी अर्ज अ, प्रांत आणि तहसील मॅडमना केलेला अर्ज, तहसीलदारांना, प्रांत मॅडमना आणि तहसीलदारांना अर्ज अर्ज केलेला, परंतु अ, त्याची काय अजून त्याची अंमलबजावणी झाली नाही.
बघू भेटायला काय लोक जातील ठोक्या पोरांना पोरांना तिथे वाट
त्यांना ते उत्तर देतात की कलेक्टरकडे ते सगळं गेलं. या आज पंधरा दिवसातून पाणी येते, पाचशे लिटर आम्हाला पाणी मिळतं.
ठीक आहे ना, भरपूर काय तर
हं.
त्यामुळं फार माणसाची अवस्था बिकट झाली आहे पाण्या वाचून.
तुम्ही कलेक्टरला भेटले की तहसीलदारला?
तहसीलदारला भेटलो, कलेक्टरला नाही भेटलो, तहसीलदारला भेटलो.
कुठे आहे?
तर आम्हाला पाणी म्हणजे वाढवून टँकर मिळावा. हे जन आठ अकराच्या जनगणनेनुसार आम्हाला पाणी अ, पुरत
हा, मग तू आयोग बोलतो ना,
किती माणसं आहेत तुमच्या गावामध्ये?
नाही. आमच्या गावामध्ये माणसं आता चार हजार माणसं आहेत गावामध्ये आणि आम्हाला पाणी येतं फक्त अकरा हजार माणसांचं, आपलं अकराशे माणसांचं, अकराशे माणसांचं पाणी येतं.
अकराशे. किती दिवसाआड येतं?
मी आता आलो परवा
अं, पंधरा दिवस एका म्हणजे एका ग्रुपला पाणी पंधरा दिवसांनी एक टँकर येतो, असं त्या चार पाच ग्रुप आहेत.
एक काम करा, तुम्ही हा अर्ज आता चालणार नाही.
हां हां
तुम्ही एक मुख्यमंत्र्यांच्या नावाने अर्ज द्या.
हां
त्याच्यानंतर त्याला हा जोडा अर्ज माझ्याकडे द्या. मी स्वतः बोलतो तिकडे काय परिस्थिती आणि मी प्रयत्न करतो जेणेकरून तुम्हा लोकांना तिकडे जास्तीत जास्त पाणी पुरवठा होईल. आता ॲक्च्युली महाराष्ट्र गव्हर्नमेंटने काही टँकर पुरवणं सुरू केलेले आहे. ज्या ज्या गावांना पाण्याचा अतिशय कमी तुटवडा आहे, तिथे आम्ही टँकरद्वारे पाणी पोचवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. तर तुमचा अर्ज मी सादर करून मी स्वतः बोलतो त्यांच्याशी. आणि तुम्ही ते टाईप करून घ्या.
हे मी अर्ज देतो, हे माझं माझं लेटर पॅड आहे, याच्यावरती मी अर्ज
तुमचा टाईप करून घ्या.
हे आता मी गेलो ना, हे लोक आहेत.
चालेल.
हा त्याला जोडा अर्ज.
ओके,
विषय काय होता?
करूया.
मी अर्ज बनवून आणतो.
मी झाला परत गावी.
Thank you.
हे जाणार आहे ना परत छोटा पोरा.